नमस्कार, मी डॉक्टर देवीदास गुरव, श्री कलमेश्वर प्रशाला, सुलेर तालुका अक्कलकोट. आज आपण वृत्तांत लेखन हा घटक समजून घेणार आहोत. इयत्ता नववीसाठी उपयुक्त लेखनाअंतर्गत वृत्तांत लेखनाचा भाग आहे. हा भाग कौशल्याचा भाग आहे, लेखन कौशल्याचा भाग आहे आणि हे लेखन कौशल्य आपल्याला लेखनातूनच समजून घ्यायचं आहे. आता ते कसं समजून घ्यायचं आहे ते आपण पीपीटीच्या द्वारे समजून घेऊया आणि आकलनात आणूया. उपयोजित लेखनामध्ये आपल्याला वृत्तांत लेखन इयत्ता नववीच्या वर्गासाठी आहे. आता उपयोजित लेखन लेखनामध्ये वृत्तांत लेखन हा एक घटक आपण समजून घेणार आहोत, कारण वृत्तांत आणि बातमीमध्ये फरक आहे. या ठिकाणी तुम्हाला पीपीटीवर तुम्हाला वृत्तांत लेखनाचे नेमकं स्वरूप लक्षात येईल की आपल्याला नेमकं काय लिहायचं आहे, वृत्तांत लेखन म्हणजे काय आहे, वृत्तांत लेखन करत असताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टी पाळाव्या लागतील, कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील आणि लक्षात ठेवल्यानंतर आपल्याला त्याचा सराव करायचा. सराव करत करत वृत्तांत लेखनाचं हे कौशल्य आपल्याला समजून घ्यायचं. आता या ठिकाणी वृत्तांत लेखन हा भाग आपण समजून घेत आहोत. आता जी घटना घडलेली असेल किंवा जो प्रसंग असेल त्या प्रसंगाचं नेमकं वर्णन वृत्तांत लेखनामध्ये अपेक्षित असतं आणि हे वृत्तांत लेखन करत असताना जी घटना घडलेली असते त्या घटनेचं क्रमवार वर्णन आपल्याला वृत्तांत लेखनामध्ये करायचं आहे. ऍक्च्युली बातमी लेखन असंच असतं, पण बातमी हे संक्षिप्त रूपात असतं, थोडंसं विस्तृत लेखन हे वृत्तांतामध्ये असतं. हा फरक लक्षात घ्या.
आणि वृत्तांत लेखनामध्ये आणखीन काही गोष्टी आहेत. तुम्ही वृत्तांत लेखनामध्ये वैयक्तिक राग तुम्ही लिहू शकत नाही, आनंदही आणि ह्या भावना, आश्चर्य ह्या भावना आपण त्या लेखनामध्ये व्यक्त करायच्या नाहीत. म्हणजे तटस्थपणे आपल्याला लिहायचं आहे की जी घटना घडली, जो प्रसंग घडलेला आहे त्या घटनेचं, प्रसंगाचं तटस्थपणे वर्णन करणे इथं अपेक्षित आहे. आणि हे लिहित असताना काल्पनिकला सुद्धा इथं वाव नाही आहे. कल्पनेला अजिबात स्थान या वृत्तांत लेखनामध्ये नाही. म्हणजे मग लिहायचं काय, तर इथं दाखवलंय सत्य कथन आपल्याला लिहायचंय, वस्तुनिष्ठता या ठिकाणी अपेक्षित आहे, यालाच महत्व द्यायचं. आणि ही गोष्ट लक्षात घेऊन आपल्याला वृत्तांत लेखन हे स्किल, हे कौशल्य आपल्याला आत्मसात करायचं आहे. आता वृत्तांत लेखनामध्ये कोणकोणत्या गोष्टीला महत्व द्यायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे आणि हे लिहित असताना आपल्याला नेमकं कसं लेखन करायचं आहे इथं तुम्हाला चार्टमध्ये दिसेल. वृत्तांत लेखनामध्ये आटोपशीर लेखन पाहिजे. आटोपशीर म्हणजे जो प्रसंग घडला, जो जी घटना घडलेली आहे ते तेवढंच आपल्याला क्रमवार लिहून काढायचं आणि हे आवश्यक आहे, कारण वृत्तांत लेखनामध्ये हे लिहिणं अपेक्षितच आहे. त्याचबरोबर ती घटना कधी घडली, प्रसंग कधी घडला, ती तारीख, ती वेळ, ठिकाण त्यामध्ये उल्लेख करणे अपेक्षित आहे, करावंच लागतं, कारण वृत्तांत लेखनामध्ये हा भागच महत्वाचा आहे. आटोपशीर लिहित असताना, आकर्षक लिहित असताना तारीख तर महत्वाची आहे, वेळही महत्वाची आहे आणि ठिकाणही देणं आवश्यक आहे. मग आता या ठिकाणी हे लिहित असताना ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं, कुठल्या, तर इथं दिलेलं आहे. म्हणजे बघा, वृत्तांत लिहित असताना घटनेचं अचूक परिपूर्ण स्पष्ट लेखन तिथं आपल्याला आरशासारखं स्वच्छ दिसलं पाहिजे. जी घटना घडली, जी प्रसंग घडलेला आहे त्याचं स्पष्ट लेखन तुम्हाला तटस्थपणे लिहिता आलं पाहिजे. म्हणजे त्यामध्ये मी नाही हे गृहीत धरायचं आहे. म्हणजे मीला बाजूला ठेवून वृत्तांत लेखन करायचं. म्हणजे लक्षात आलं असेल की की तटस्थपणे मी पाहिले पाहिलेलं ते जसं आहे ते मी लिहून काढणे आणि लिहित असताना छोटी छोटी वाक्ये क्रमवार जसं घटना घडली, जसा प्रसंग घडत आहे तसं लिहिणं अपेक्षित आहे. आणि हे लिहित असताना स्थळाचा उल्लेख महत्वाचा, काळ म्हणजे वेळाचा उल्लेख महत्वाचा, जे जे व्यक्ती असतील त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे असतील, उपस्थिती असेल, त्यांचा सगळ्यांचा उल्लेख, नेमकं वृत्तांत कशाचा आहे याचाही उल्लेख या ठिकाणी करावा लागतो. म्हणजे ह्या गोष्टी देखील इथं आपल्याला महत्वाच्या आहेत.
त्यानंतर भाषा कशी असावी. तुम्ही जर वृत्तपत्रा पत्रामधली बातमी वाचत असाल किंवा वृत्तपत्रामध्ये देखील वृत्तांत लेखन आलेलं असतं, थोडंसं विस्तृत स्वरूपात असतं, एक दर आठवड्याला किंवा दोन दिवसाला तीन दिवसाला हे वृत्तांत लेखन येत असतं वर्तमानपत्रात देखील. तुम्ही जर ते वाचलं असेल तर भाषा कशी आहे हे लक्षात येईल तुमच्या. आणि बातमी लेखनामध्ये देखील छोट्या छोट्या बातम्या ज्या असतात त्यामध्ये देखील भाषा कशी वास्तवदर्शी असते यावरूनच आपल्याला वृत्तांत लेखन करता येईल. म्हणजे भाषा वास्तवाशी संबंधित आहे, काल्पनिक नको, कल्पनेत नको, मग कल्पनाजन्यही नको. म्हणजे घटना घडलेली आहे ती घटना त्या वृत्तांतामधून समोर आपल्या आली पाहिजे. अशा भाषेमध्ये, वास्तवदर्शी भाषेमध्ये आपल्याला वृत्तांत लेखन करायचं आहे. आणि आणखीन एक सांग लक्षात ठेवायचं की आपल्याला नकारात्मक भाषा नको आहे. भाषा कशी नको? नकारात्मक. सकारात्मक पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे. आता ह्या सगळ्या लक्षपूर्वक ज्या घटना म्हणजे मुद्दे आहेत, हे मुद्दे लक्षात ठेवून आपल्याला वृत्तांत लेखन कर-, करायचं आहे. ते उदाहरणाद्वारे ते तुम्हाला आपण समजावून सांगणारच आहोत. आधी आपल्याला काय लक्षात घ्यायचं की वृत्तांत लेखन करत असताना वृत्तांत लेखन करण्यापूर्वी आपल्याला काय काय तारतम्य पाळायचे आहेत, काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत ते आधी समजून घेतलात तर तुम्हाला वृत्तांत लेखन करायला काही अवघड नाही. त्यानंतर आपल्याला यायचंय लहान लहान वाक्य व लहान परिच्छेद. आपल्याला काय फार मोठं वृत्तांत लिहायचं नाहीये की आपल्या नववीच्या वर्गाला जेवढं अपेक्षित आहे तेवढी लहान लहान वाक्य, तेवढे लहान लहान परिच्छेदामध्ये आपल्याला वृत्तांत लेखन करायचं आहे. कमीत कमी दोन परिच्छेद, जास्तीत जास्त तीन परिच्छेद, छोटे छोटे परिच्छेद असतात ते. या परिच्छेदामध्ये आपल्याला लिहिता आलं पाहिजे. म्हणजे हे लिहित असताना वृत्तांत वाचणाऱ्याला कळलं पाहिजे की बाबा हे वृत्तांत कशाविषयी आहे, नेमकं काय लिहिलेलं आहे, किती सुलभता आहे. लहान वाक्य असली तर वाचायलाही सोपं, समजायलाही सोपं, म्हणून हे लिहिणं अपेक्षित आहे. घटनांचा क्रम मात्र महत्वाचा आहे या ठिकाणी. घटनांचा क्रम का महत्वाचा आहे? घटना कशी घडत जाते ते वृत्तांतामध्ये क्रमवार आलं पाहिजे. म्हणजे त्या क्रमानुसार आपल्याला वृत्तांत लेखन करायचं आहे. आणि हे करत असताना खालीवर ते क्रम होऊ नये याची दक्षता मात्र घ्यायची आहे. म्हणजे कसं होतं, वृत्तांत लेखनामध्ये समारोप आधी येतो, तो नको आहे. उपस्थिती आधी येते, ते नको आहे. आता समजा एखादा प्रसंग घडला असेल, एखादा सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम असेल आणि तो जर ध्वजारोहण असेल तर तो आधीच घ्यावा लागतो. कोणाच्या हस्ते झालं तो आधीच सांगावा लागतो.
आणि उपस्थिती कोणाची होती हे नंतर सगळ्या गोष्टी येतात. मग हा जो क्रम आहे ना, मग कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम असो, कुठलीही घटना असो, शैक्षणिक असो किंवा आणखीन वेगळ्या विषयावरती असो, घटनांचा क्रम मात्र सगळ्यात महत्त्वाचा आहे. जसा क्रम घडलाय, जशी घटना घडली, जसं घडत चाललेलं आहे, जसा प्रसंग घडलाय ते आपण त्याचे साक्षीदार असतो. तो क्रम लक्षात ठेवायचा आणि मग त्यानुसार आपल्याला ते वृत्तांत वर्णन, त्याचा त्या वृत्तांताचं आपल्याला वर्णन करायचं आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. स्पष्टीकरण करत असताना स्पष्टीकरण करत असताना त्या घटनेला, त्या प्रसंगाला, त्या विषयाला अनुसरून स्पष्टीकरण आवश्यक आहे. विनाकारण स्पष्टीकरण ओढून ताडून आपल्याला करायचं नाही. नैसर्गिकरित्या जो कार्यक्रम घडतो, जी घटना घडते त्याच्याविषयी स्पष्टीकरण करत असताना थोडंसं आपल्याला वेळेचं भान आणि आपल्याला काय स्पष्टीकरण करायचं आहे हे लक्षात यायला पाहिजे. आणि हे सगळं लिहित असताना, वृत्तांत लेखन लिहित असताना आधी सगळ्यात महत्वाचं काय आहे, आधी वाचन पण महत्वाचं आहे. आपण करतो का वाचन? मला वृत्तांत लेखन लिहायचंय, मला वृत्तांत लेखन लिहायचंय, शिकायचंय, पण त्याच्या आधी वृत्तांत लेखन म्हणजे काय आणि वृत्तांत लेखनाची अनेक उदाहरणं आपल्याला वर्तमानपत्रामध्ये, मासिकामध्ये बघायला मिळतात. तिथं आधी तुम्ही वाचा. वाचल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की काय बाबा वृत्तांत लेखनामध्ये. आणि जर वृत्तांत लेखन आणि बातमी लेखनामधला जर फरक लक्षात घ्यायचा असेल तर तुम्ही बातमी पण वाचू शकता, कारण दैनंदिन वर्तमानपत्रे आपल्या इथं उपलब्ध आहेत, सहज उपलब्ध आहेत, किंवा आपल्या अनेक वर्तमानपत्राची वेबसाईट पण आहेत. त्या वेबसाईटवर जाऊन आपण हे समजून घेऊ शकतो. प्रत्येक गोष्ट शाळेमध्ये शिक्षकांनी शिकवलंच पाहिजे असं काही नाहीये. तुम्ही स्वतःहून स्वयंप्रेरणेने याचं वाचन करा. म्हणजे वाचन करता करता त्यातल्या काही गोष्टी आपोआपच आपल्या लक्षात येतात आणि स्पष्ट होत जातं की वृत्तांत लेखनाची संकल्पना काय आहे. म्हणून वाचनाचा हा भाग अतिशय महत्वाचा आहे. तुम्हाला जर लेखनाचं कौशल्य आत्मसात करायचं असेल, उपयोजित लेखनामधला कुठलाही लेखनाचा भाग असू दे, जर त्याचं कौशल्य तुम्हाला जर प्राप्त करायचं असेल, कौशल्य जर आत्मसात करायचं असेल तर तुम्हाला वाचनाशिवाय पर्याय नाही. या ठिकाणी वृत्तांत लेखनामध्ये सुद्धा आम्हाला हेच अपेक्षित आहे की विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वृत्तांत लेखन वर्तमानपत्रातले वाचले पाहिजेत आणि ते कसं लिहिलेलं आहे समजून घेतलं पाहिजे. मग आपण लिहू शकतो. पुढे जाऊया. आता इथं वृत्तांत लेखनाचा आपण नमुना दिलेला आहे. आता हे नीट लक्षपूर्वक वाचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय आहे नेमकं. आता मी हे वृत्तांत लेखन तुम्हाला वाचून दाखवतो. आता त्या ठिकाणी पाठीमागं आपण पाहिलं की काय काय महत्वाचं आहे बघा. त्याच्यामध्ये मथळा महत्वाचा आहे. या ठिकाणी मथळा आहे, मराठी भाषा दिन उत्साहात साजरा, हे आपल्या पाठ्यपुस्तकात आहेच. पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त आपण वृत्तांत लेखनाचे नमुने पुढे पाहणार आहोत, पण आता आधी पाठ्यपुस्तकातलं तर बघूया ना.
आता बघा मी वाचतो ते लक्षपूर्वक बघा, म्हणजे मागे लक्षात असू द्या किंवा महत्वाचे जे वृत्तांत लेखनाचे मुद्दे आहेत ते याच्यामध्ये आलेत की नाही ते फक्त तुम्ही कल्पना करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाबा ह्याप्रमाणे मागील मुद्द्याप्रमाणे या वृत्ताचं लेखन झालेलं आहे, या प्रसंगाचं लेखन झालेलं. प्रसंग कोणता, घटना कोणती, तर मराठी भाषा दिन आहे. या मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने ज्या ज्या क्रमाने ती घटना घडली, तो कार्यक्रम झाला, त्याच क्रमाने ते वृत्तांत लिहिले की नाही पहा. बघा, रत्नागिरी तालुका अठ्ठावीस फेब्रुवारी, रत्नागिरी येथील समर्थ विद्या मंदिर येथे मराठी भाषा दिन दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेचे मराठी विषयाचे सेवानिवृत्त शिक्षक श्री म सा कुलकर्णी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सकाळी ठीक साडेसात वाजता इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवी मधील विद्यार्थ्यांनी गावातून ग्रंथदिंडी काढली. सकाळी नऊ वाजता शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक शाळेच्या सभागृहात एकत्र जमले. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे व माननीय मुख्याध्यापक स्थानापन्न झाले. सरस्वतीच्या प्रार्थनेने कार्यक्रमाला सुरुवात झाली. कविता वाचन, मराठी गीत गायन, कथाकथन, कादंबरीतील काही अंशांचे अभिवाचन इत्यादी प्रकाराचे सुंदर कार्यक्रम विद्यार्थ्यांनी सादर केले. कविवर्य कुसुमाग्रजांचे मराठी भाषेतील योगदान व मराठी भाषेचे महत्त्व या विषयावर प्रमुख पाहुण्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. विद्यार्थी प्रतिनिधी सुशांत कांबळे याने उपस्थितांचे आभार मानले. सामूहिक पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. आता हे वृत्तांत लेखन मी तुम्हाला वाचून दाखवलं, तुम्ही वाचलंय. आता बघा, मथळा आलाय, स्थळ आलंय. बघा मी जिथं जिथं स्थळ सांगतो त्या स्थळाला मी गोल करतो आहे. तारीख वार आलेला आहे, सकाळ वेळ आलेली आहे बघा, इथं इथं पण आलेली आहे. क्रमाने कसं झालंय सांगतो तुम्हाला. म्हणजे बघा क्रम या ठिकाणी तुम्हाला दोन परिच्छेदामध्ये किंवा तीन परिच्छेदामध्ये परिच्छेदामध्ये ही बात वृत्तांत लेखन दिसते आहे. म्हणजे परिच्छेद छोटे छोटे, वाक्य छोटे छोटे. बघा वाक्य छोटे छोटे आहेत की नाही बघा, हे एक वाक्य इथपर्यंत आलंय, छोटच आहे. म्हणजे या ठिकाणी इयत्ता ग्रंथदिंडी काढली इथपर्यंत. म्हणजे या ठिकाणी छोटे छोटे वाक्य आहेत. म्हणजे सरस्वतीच्या प्रार्थने कार्यक्रमाची सुरुवात झाली, कविता वाचन, मराठी गीत गायन, कथा कथन, प्रत्येक ठिकाणी स्वल्पविराम आहे, अभिवाचन. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की किती सोपं आहे आणि हे छोटं छोटं लिहित असताना वृत्तांत लेखनामध्ये अवघड अशी काहीच गोष्ट नाही आहे, हे लक्षात आलं असेल. आता अजून एक पुढचा नमुना आपण समजावून घेऊया, म्हणजे तुम्हाला अधिक चांगलं समजेल. आता जागतिक वृक्ष दिन वृत्तांत लेखन आपण केलंय. आता या ठिकाणी आपण तीन परिच्छेदामध्ये वृत्तांत लेखन केलेलं आहे. आता या ठिकाणी हा भाग भाग बाजूला ठेवूया आपण. मथळा आला, हा मथळा झाला.
म्हणजे वृत्तांत लेखनामध्ये काय अपेक्षित हे लक्षात येते का तुम्हाला? सत्तावीस फेब्रुवारी पुन्हा आला, जागतिक वृक्ष दिन म्हणून सर्वत्र जगभरात साजरा केला जातो. त्याचं औचित्य साधून ती ते वृत्तांत लिहिलेले आहे. आता बघा मी वाचून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सोलापूर सत्तावीस फेब्रुवारी हा जागतिक वृक्ष दिवस म्हणून पूर्ण जगभरात साजरा केला जातो. याच दिवसाची औचित्य साधत श्री कलमेश्वर प्रशाला शैक्षणिक संकुलामध्ये जागतिक वृक्ष दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी ठीक सात वाजता सर्व विद्यार्थी, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समितीचे प्रमुख अध्यक्ष, पालिकेचे प्रमुख अधिकारी आणि स्थानिक लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणजे कोण कोण आहेत त्याचा इथं मागं उल्लेख नव्हता, पण इथं आपण उल्लेख केलेला आहे. म्हणजे दीप प्रज्वलन झाले, सरस्वतीच्या मूर्तीचे पूजन झाले, प्रतिज्ञा बघा राष्ट्रगीत, प्रतिज्ञा, विद्यार्थ्यांची भाषणे झाली, छोटे छोटे वाक्य. शाळेचे मुख्याध्यापक नितीन पाटील यांनी मुलांना वृक्षांचे महत्व सांगितले, छोटे वाक्य, म्हणजे जसा क्रम घडलाय तसं. आणि मग या ठिकाणी सकाळी अकरा वाजता वृक्षदिंडी काढून सर्व शहरातून लोक शहरात लोकांना वृक्षांचे महत्व पटवून दिले. इयत्ता आठवी व नववीच्या वर्गातील मुलांनी वृक्षतोडी होण्यामुळे हानी नाटकाद्वारे प्रदर्शित केले. शाळा व शहरातील परिसरातील एकूण पाचशे रोपांची लागवड करण्यात आली. तसेच गतवर्षी जगलेल्या झाडांची पाहणी करण्यात आली. म्हणजे जागतिक वृक्ष दिनानिमित्त जे जे कार्यक्रम आयोजित केले त्या सगळ्याचं सविस्तर नववीच्या वर्गाला विद्यार्थ्यांना लिहिता येईल, त्यांची मर्यादा किती आहे हे पाहून आपण या ठिकाणी याचं वृत्तांत लेखन केलेलं आहे. आणि हे लिहित असताना तुम्हाला काय काय लक्षात ठेवायचं आहे हे लक्षात आलं असेलच. दुसरा भाग बघूया. मी उदाहरण उदाहरण मुद्दाम मी जास्त घेतो आहे, त्याचं कारण वेगळं आहे. कारण वृत्तांत लेखन हे सरावाशिवाय जमणारच नाहीये. वृत्तांत लेखन करत असताना तुम्ही जेवढं जास्त लिहाल, जेवढं जास्त वाचाल तेवढं अधिक चांगलं होणार आहे. मग आता बघा वृत्तांत लेखनाचा हा दुसरा भाग आपण घेतो आहोत, म्हणजे उदाहरण दुसरं, स्वच्छ भारत मिशन. मथळा आला. आता स्वच्छ भारत मिशन हा मुख्य प्रसंग विषय आला. या कार्यक्रमाअंतर्गत दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी एल बी पी महाविद्यालयातर्फे, आता तर झालेली घटना आहे, ते आपण झालेली घटनेबद्दल घेतो, ते कधी का घटना संपन्न झाला. म्हणजे बघा सोलापूर येथील स्थळ आलं, महाविद्यालयाच्या वतीने सर्व प्राध्यापक विद्यार्थी यांनी स्वच्छता अभियानाचा उपक्रम उत्साहाने साजरा केला. वेळ आली सकाळी ठीक साडेसात वाजता, म्हणजे लक्षात येते तुम्हाला. सर्व विद्यार्थी प्राध्यापक वर्ग सभागृहात जमले. ज्येष्ठ समाज कोण आले होते तिथं दाखवलेलं आहे. अभियानाची सुरुवात झाली. काय काय केलं क्रमान, त्यानंतर काय झालं, महाविद्यालयाचा परिसर स्वच्छ करण्यात आला. पुढं गटागटातले विद्यार्थ्यांनी काय केलं, मी अंडरलाईन करतो आहे, हे तुमच्या लक्षात येईल. हा झाला पहिला परिच्छेद. दुसऱ्या परिच्छेदामध्ये काय आलंय? महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी भारत स्वच्छ भारत या विषयावर पथनाट्याचं आयोजन केलं, उत्तम सादरीकरण केलं. आणि हा जो विषय आहे, कोणी कोणी प्रतिसाद दिला आणि काय झालं नेमकं हे लक्षात आलं असेलच. आणि शेवटी बघा, प्राचार्य, प्राध्यापक, पालक वर्ग, नगरसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुम्हाला लक्षात येईल की पाठीमागचं जर तुम्ही बघितलं तर हे वृत्तांत लेखन थोडंसं मोठं आहे, त्याच्याही पलीकडे गेला तर हे लहान आहे. म्हणजे पुढे गेला तर बघा हा वृत्तांत लेखनाचा भाग पण छोटासा घेतलाय आपण. का छो वृत्तांत लेखन किती मोठं असावं आणि किती लहान असावं हे आपल्यावर अवलंबून आहे. आणि लिहित असताना त्याचं भारांक म्हणजे गुणांचा भारांक किती दिलेला आहे हे पण लक्षात घेऊन आपल्याला लेखन करायचं आहे. म्हणजे स्वच्छ भारत मिशनचा जो प्रसंग आहे त्या प्रसंगाला अनुसरून आपण हा वृत्तांत लेखनाचा भाग घेतलेला आहे. म्हणजे लिहित असताना काय लक्षात ठेवायचं आहे हे तुमच्या आकलनात आलं असेल, तुम्हाला समजलं असेल. आता सरावासाठी वृत्तांत लेखन मी इथं दोनच दिले, पण तुम्हाला सराव भरपूर करावे लागणार आहेत. त्याचं कारण हे लिहित असताना आम्हाला अड-, मुद्द्यातना अडचणी येणारच आहेत, त्यांची लेखणी थांबणार आहे आधीमध्ये, पण थांबून नाही चालणार. केवळ परीक्षेसाठी आहे म्हणून लिहायचं नाही, केवळ अभ्यासाला आहे म्हणून लिहायचं नाही. मला ते समजलं पाहिजे, मला ते आलं पाहिजे आणि मला ते चांगलं समजून लिहिता आलं पाहिजे. ही भावना मनात ठेवा. या भावनेने, या जिज्ञासेने तुम्हाला लेखन करता येणं अपेक्षित आहे. जेव्हा आम्ही केवळ परीक्षेपुरता आहे आणि अभ्यासापुरता आहे असं समजून जेव्हा लिहितो तेव्हा ते फार काळ टिकत नाही. मला हे कौशल्य आलं पाहिजे, माझ्या लेखनामध्ये हे कौशल्य उतरलं पाहिजे, माझ्या मनामध्ये हे कौशल्य वाढण्यासाठी, वृद्धीसाठी मला त्याची आवड असावी आणि मग त्या आवडीने मी ते लिहू शकतो. आवडीसाठी सवड असावी लागते. सवड काढा, अवांतर वाचन करा, वृत्तांत लेखनाचं वाचन करा, म्हणजे तुम्हाला लिहिताना कुठलीही अडचण येणार नाही. आता सरावासाठी मी काही उदाहरणं दिलीत. आता आम्हाला वाचनाची आवड मुळी बऱ्याच जणांना नसते, मग वाचनाचा वाचनाची आवड जोपण्यासाठी ग्रंथ देवाण घेवाण कार्यक्रम हा मथळा झालाय. हा एक वेगळा उपक्रम आहे. ग्रंथ देवाण घेवाण कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी केला जातो आणि तो महत्वाचा पण आहे. वाचना वाचनाची आवड जोपण्यासाठी ग्रंथ देवाणघेवाण कार्यक्रम. आता हा मथळा झाला, पण या ठिकाणी तुम्हाला या विषयाच्या अंतर्गत जी घटना घडते आहे, जो प्रसंग आहे, त्या प्रसंगाला अनुसरून तुम्हाला लेखन करायचं आहे. आता पर्यावरण जागृती हा एक मोठा विषय आहे. पर्यावरण जागृती मोहीम संपन्न असं जर मथळा आला तर तुम्हाला पर्यावरण जागृतीसाठी काय काय कार्यक्रम घेता घेतले गेले, कोणी कोणी आले, कोणत्या वेळी, कोणत्या दिवशी, कसा कसा कार्यक्रम संपन्न झाला, त्याचं सविस्तर वृत्तांत लेखन आम्हाला दोन परिच्छेद परिच्छेदामध्ये किंवा तीन परिच्छेदामध्ये आम्हाला लिहायचं आहे. हे झालं वृत्तांत लेखनासाठी तुम्हाला असे अनेक उदाहरणं आपल्याला घेता येतील, काही अवघड नाहीये. हे अवघड आहे हे मनातनं काढूनच टाका, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. मी पुढे पाठीमागे जातोय अजून. हे का तुम्हाला सांगतो असं की बघा, वृत्तांत लेखनामध्ये हे जे सगळे मुद्दे आहेत, हे मुद्दे त्या उदाहरणामध्ये ती जी तीन उदाहरणं दिलीत आपण पाठीमागे दिलीत बघा, हे बघा ह्या ठिकाणी हे आलेत की नाही हे लक्षात येण्यासाठी आपण हे उदाहरणं घेतलेली आहेत. नमुना वृत्तांत वृत्तांत लेखनाचे नमुने आपण तीन घेतलेले आहेत. म्हणजे लक्ष तुमच्या लक्षात येईल मी अधोरेखित का केलेलं आहे की ते ती गुणवैशिष्ट्ये वृत्तांत लेखनाची या वृत्तांत लेखनामध्ये आलेत की नाही हे बघायचं आम्हाला. म्हणजे एकदा का तुम्हाला हे कौशल्य जमलं की तुम्हाला पुन्हा पुन्हा वृत्तांत लेखन लिहित असताना पुन्हा पुन्हा ते मुद्दे कोणते असावेत, काय लक्षात ठेवावं, कसं लिहावं हे प्रश्न पडणार नाहीत. म्हणजे लक्षात आलं असेल तुम्हाला की आम्हाला करायचंय काय. म्हणजे पुन्हा मी रिपीट घेतो का, जेव्हा दृढीकरण होणं अपेक्षित आहे, वारंवार तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागणार आहे, वारंवार त्याचा सराव करावा लागणार आहे. काय लक्षात ठेवायचं आणि कसं लिहायचं हे एकदा समजलं तुम्हाला वृत्तांत लेखनाचा आनंद घेता येईल. आणि त्या निदान मला वृत्तांत लेखन लिहिता आल्याचा जरी आनंद जरी झाला तरी ते खूप झालं. म्हणजे तो त्या आनंदामध्ये तुम्ही त्या लेखना त्या लेखनाचं आवडीने तुम्ही स्वीकार कराल आणि ते आवडीने तुम्ही लिहू शकाल. म्हणजे तुमच्या लक्षात येत असेल म्हणजे वृत्तांत लेखनामध्ये काय काय गोष्टी अपेक्षित आहेत. पुन्हा मी रिपीट करतो आहे, कारण वारंवार रिपीट झाल्याशिवाय तुम्हाला ते लेखन कौशल्य येणार नाही. आता या ठिकाणी मी थांबतो. पुढे बघा अजून एक राहिलेलं आहे, स्वच्छ भारत मिशन मी सांगितले मगाशी. आणि तुम्हाला लेखन कौशल्य मध्ये वृत्तांत लेखनाचा भाग समजला असेल हे गृहीत धरतो. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण वृत्तांत लेखनाचा भाग समजून घेतलेला आहे पीपीटीच्या माध्यमातून आणि वृत्तांत लेखन लिहिण्याचे जे नमुने मला तीन चार दाखवले होते त्यामध्ये वृत्तांत लेखन म्हणजे काय, वृत्तांत लेखन करत असताना काय लक्षात असावं, वृत्तांत लेखन हे कौशल्य आत्मसात करण्यासाठी आपण काय करावं आणि वृत्तांत लेखन लिहित असताना कसं लेखन असावं, कसं त्याचं वाचन करावं, त्याची माध्यमं कोणती, त्याची साधनं कोणती आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह तुमच्यासमोर मांडलेला आहे. आता आशा आहे की तुम्ही त्याचं लेखन सरावाद्वारे करा, सराव करा. अधिकाधिक सरावाने हे लेखन कौशल्य तुम्हाला जमणार आहे, त्यात अवघड असं काही नाही. जेवढा जास्त सराव तेवढं जास्त कौशल्य येईल. म्हणून वृत्तांत लेखन हा समजून घेण्याचा विषय आहे, पाठांतराचा विषय नाही. पाठांतर ते तर मुळीच करायचंच नाही आपल्याला. लेखनाचा सराव, वाचन करा, सराव करा, म्हणजे तुम्हाला हे स्किल, हे कौशल्य येत राहील आणि जेवढं जास्त येईल तेवढं अधिक तुम्ही कौशल्याने, प्रभावाने लिहू शकाल. एवढं सांगून थांबतो आणि तुम्हाला समजलं असेल हे गृहीत धरतो. धन्यवाद.